मिरजेत गावठी पिस्तूलसह एकाला अटक, एक पिस्तूल, 2 जिवंत काडतुसे हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई. SANGLI जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने सापळा रचून विनापरवाना गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या एकाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे एक गावठी पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. मिरज ते म्हैसाळ रस्ता टोल नाक्याजवळ फिरोज सलीम शेख, वय वर्ष 19, राहणार बिस्मिल्लाह कॉलनी, म्हैसाळ रोड, मिरज हा विनापरवाना पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने ही कारवाई केली. देशी बनावटीचे गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसे असा 50,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून फिरोज शेख याच्यावर विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी फिरोज शेख याला अटक करण्यात आलेली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, पोलीस हवालदार अमोल ऐदाळे, अहमद सिद्ध खोत, बाबासाहेब माने, बसवराज शिरगुप्पी, इम्रान मुल्ला, अनंत कुडाळकर, रोहन घस्ते, सोमनाथ पतंगे यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.